चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. तर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी या मालिकेमध्ये राघव हा सिंधूबरोबर बोलत असतो. राघवला इथे खूप कौतुक वाटत असतं की सिंधूमुळे आज मी माझ्या घरात आहे. खरंच सिंधू, आतापर्यंत मला असं वाटलं होतं की तू फक्त डॉक्टरच आहेस, पण तू तर खूप हुशार आहेस, खूप ग्रेट आहेस सिंधू. तू अशा प्रकारे हुशारी करून मला बाहेर काढलंस, खरंच तुला तर मानावं लागेल. एक स्त्री असूनसुद्धा तू किती लढतेस आणि प्रत्येक लढाईमध्ये तुझाच विजय होतो. खरंच हे प्रत्येक स्त्रीला जमेल आणि जमायलाच पाहिजे. तो खूप कौतुक करत असतो. तर सिंधू ही आता खूपच त्याचं म्हणजे आनंदात असते की राघव, खरंच मला आज खूप आनंद होतोय. तुला बाहेर काढण्यासाठी मी एवढे प्रयत्न केले कारण मला माझ्या घरच्यांना खुश करायचं होतं आणि तू घरात आल्यावर घरच्यांचे चेहरे बघ, मला असा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर पाहायचा होता आणि म्हणून मी इतके प्रयत्न केले. आणि श्रीकांत धर्माधिकारी याचं तर खूप नाव गाजलेलं आहे बाहेर, म्हणतात की तो हरत नाही, पण मी त्याला हरवलं आहे ना, याचं मला खूप कौतुक वाटतंय. तर राघवसुद्धा हेच म्हणत असतो की खरंच 26 वर्षांचा अनुभव असलेल्या माणसाला त्वचेवर तू मात केलीस ना सिंधू, खरंच तुला मानावं लागेल. आता त्या दोघांचं बोलणं चालू असतं आणि मग इकडे राजश्री हॉलमध्ये रुक्मिणी काकूंना सांगत असते की माझा राघव जेलमध्ये काय खात होता माहिती नाही, पण आत्ता तो घरी आला, त्याच्या आवडीचं सर्व जेवण मी बनवलेलं आहे. आणि मग सिंधू आणि राघव पण तिथे येतात. तेव्हा सिंधूला राजश्री म्हणते की सिंधू, अगं आज राघवला पोटभर जेवायला देणार आहे मी, त्याचे सर्व आवडीचे पदार्थ मी बनवलेले आहेत. काय माहिती जेलमध्ये तो काय खात होता, पण आता तो घरी आला आहे ना. तेव्हा रुक्मिणी म्हणते, हो गं बाई, तुझ्या मुलाला जे आवडीचं आहे ते सगळं बनवलेलं आहे ना, मग तुझ्याच हाताने भरव. सिंधू आज राजश्री तिच्या हाताने राघवला भरवणार आहे. मग आता त्यांचं बोलणं चालू असतं. तर इकडे राजश्री म्हणतात की नको, मी बनवायचं काम केले, आता भरवायचं काम सिंधू करेल, असं म्हणून आता सिंधूला त्या ताट भरून देतात आणि म्हणतात की राघवला पोटभर खाऊ घाल. आता सिंधू ते ताट घेऊन तिच्या रूममध्ये जाते. राघव आता खिडकीच्या एकदम असा पाठ करून बसलेला असतो. आणि मग इकडे मधूला बघायचं असतं CCTVमध्ये की इकडे घरात काय चाललेलं आहे सिंधूचं, म्हणून ती आता CCTV मध्ये बघत असते की रत्नपारखींच्या घरामध्ये काय काय चाललेलं आहे. तेव्हा आता तिच्या लक्षात येतं की सिंधू तिच्या रूममध्ये गेली आहे आणि राघव सुद्धा, म्हणजे राघवची पाठ असते म्हणून तिला चेहरा नाही दिसत, पण मग तिला लक्षात येतं की राघव घरात आहे, म्हणजे आता मला मामाला फोन करून सांगावं लागेल की सिंधू आणि राघव हे एकत्र रूममध्ये बसलेले आहेत. तेव्हा आता हीच संधी आहे की त्याला अटक करण्याची आणि आता तुम्ही पटकन तिथे जा, असं म्हणून ते आता मधुराणी ही श्रीकांतला कॉल करून सांगते की मामा, माझा अंदाज खरा ठरला, मी तुला बोलत होती ना की राघव घरामध्ये आहे, सिंधूने त्याला लपवलेलं असेल, तर बघ मी आता CCTVमध्ये बघितले की एक माणूस सिंधूच्या रूममध्ये गेला आहे, तो तिथे बसलेला आहे, तेव्हा तू पटकन जा आणि व्हिडिओ काढून घे आणि पोलिसांना दाखव, म्हणजे राघवबरोबर आपण सिंधूलासुद्धा जेलमध्ये टाकू शकतो. असं आता मधुराणी तिच्या मामांना सांगते आणि मग लगेच तिचे मामा हे रत्नपारखींच्या घराच्या बाहेर आलेले असतात आणि ते लगेच सिंधूच्या रूमची जी बाहेरची खिडकी आहे तिथे जाऊन उभे राहतात. आता त्यांना व्हिडिओ काढायचे असते, त्यांना राघवचा चेहरा व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचा असतो आणि म्हणून तिथेच उभे राहतात ते. इकडे सिंधू आता प्रेमानेच राघवला घास भरवत असते आणि म्हणते की आज तुम्ही आल्यात ना म्हणून आई खूप खुश आहेत आणि आईने तुमच्या सगळे आवडीचे पदार्थ बनवलेले आहेत, तेव्हा तुम्ही खाऊन घ्या. आणि सिंधू तिच्या हाताने राघवला भरवत असते तर राघव म्हणतो जेवण खूप छान झाले, पुरणपोळी तर एकदम छान झालेली आहे, जशी मला आवडते सेम तशीच. तेव्हा आता तुमच्या आईमुळेच हे सगळं तुम्हाला भेटतंय ना, मग एकदाचं पोटभर खाऊन घ्या, असं ती मस्करी करत असते. आणि इकडे बाहेर श्रीकांत सर्व काही त्यांचं बोलणं ऐकत असतो आणि त्याने फोनमध्ये सुद्धा व्हिडिओ चालू केलेली असते. आता बोलता बोलता सिंधूचं अचानक खिडकीमध्ये लक्ष जातं आणि तिला दिसतं की श्रीकांत बाहेर उभा आहे. तरीसुद्धा ती हसत असते, कारण तिला दाखवायचं नसतं की सिंधू घाबरली. आणि मग राघवच्या लक्षात येतं की सिंधू तू इकडे का पाहत आहे, म्हणून राघवसुद्धा आता त्या खिडकीकडे बघणार असतो, पण सिंधू त्याला म्हणते की मागे बघू नकोस, तिथे खिडकीमध्ये श्रीकांत धर्माधिकारी आलाय. मग आता ते दोघं एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण त्यांना असं दाखवायचं असतं की त्यांचं लक्ष नाही आहे, श्रीकांत बाहेर उभा आहे ते. त्याची दिशाभूल करण्यासाठी सिंधू हसतच राघवला म्हणते की मग आता काय करायचं राघव, आता पुढे काय करायचं तू सांग मला. मग राघव म्हणतो असं आहे का, ठीक आहे. राघव उठून आता बाजूला जातो आणि मग सिंधूसुद्धा त्याच्या मागेच निघून जाते. लगेच इकडे आता श्रीकांत मधुराणीला फोन करतो आणि म्हणतो की मधुराणी तू बरोबर बोलत होतीस, सिंधूबरोबर राघव तिच्या रूममध्ये बसलेला आहे आणि मी त्यांची व्हिडिओ काढणार होतो, पण राघवचा चेहरा काही व्हिडिओमध्ये आलेला नाही आहे. तेव्हा आता तू CCTV open करून बघ की ते आतमध्ये कुठे जात आहेत. लगेच मधुराणी कॅमेरा ऑन करते आणि राघव हा आतमध्ये जाऊन अभिमन्यूला घेऊन येतो. आता हा आहे सिंधूचा भाऊ, जे राघवने कपडे घातलेले असतात तेच कपडे तो अभिमन्यूला घालायला देतो. आणि आता इथे श्रीकांतची दिशाभूल करण्यासाठी अभिमन्यूला तो सांगतो की तू आता बाहेर जायचं हेल्मेट लावून आणि मग श्रीकांत तुला पकडण्यासाठी येईल, तेव्हा पुढे काय करायचं ते मी पाहून घेईल, असं सिंधू त्या अभिमन्यूला म्हणते. मग आता इकडे मधुराणी कॅमेऱ्यामध्ये बघते तर हेल्मेटवाला माणूस कोणीतरी आहे असं ती श्रीकांतला सांगते आणि हाच राघव आहे. तेव्हा आता मामा हॉलमधून तो बाहेरच्या दिशेने जातोय, तेव्हा तू पटकन आता त्यांच्या मुख्य दरवाजाकडे ये, असं आता मधुराणी श्रीकांतला सांगते. मग आता श्रीकांत तिथे पुढच्या दरवाजाजवळ येतो आणि तिथे आता इतक्यात सिंधू आणि तो अभिमन्यू बाहेर येतो. गाडीवर बसलेला अभिमन्यू हा हेल्मेट लावून निघणार असतो. लगेच श्रीकांत त्याला अडवतो आणि म्हणतो की थांब राघव, तुझा पापाचा घडा भरलाय, तू एक नाही तर दोन गुन्हे केलेले आहे. एकतर तू जेलमधून सुटला, म्हणजे तू एकतर मधुराणीचा खून केला आणि दुसरं म्हणजे हॉस्पिटलमधून तू पळालास आणि तुला हॉस्पिटलमधून पळून जाण्यासाठी सिंधूने सुद्धा मदत केली, त्यामुळे सिंधूला सुद्धा अटक होणार आहे. तेव्हा आता तुम्हाला दोघांना सुद्धा मी अरेस्ट करणार आहे आणि आता तू पळून जाऊ नकोस, तुझे सर्व मार्ग मी बंद केलेले आहे, त्यामुळे आता तू कुठे पळून जाण्याचं काम करू नकोस. आता इथे श्रीकांत खूपच असं म्हणजे खूप प्रेशर आणत असतो की राघवच आहे आणि राघव तुझे हेल्मेट काढ म्हणून म्हणत असतो. त्याची पूर्ण गॅरंटी असते की हा राघवच आहे आणि म्हणून तो आवाज वाढवायला लागतो. सिंधू ही शांत असते, कारण तिला माहिती आहे की पुढे काय होणार आहे ते, म्हणून ती त्यांची मजा घेत असते. श्रीकांत म्हणतो की तुला हेल्मेट काढायचं नाही आहे का, मी ओढून काढू का ते? तेव्हा आता अभिमन्यू ते हेल्मेट काढतो आणि श्रीकांतला धक्काच बसतो. तर अभिमन्यू म्हणतो की कोण आहात तुम्ही, काय तुम्ही मला का बडबड करत आहात? तेव्हा सिंधू म्हणते की अहो श्रीकांत धर्माधिकारी, सारखं राघव राघव बंद करा तुमचं राघव राघव नाटक. माझ्या राघवला किडनॅप केलं तर केलं आणि वरतून माझ्याच मागे लागलात का? तेव्हा श्रीकांत म्हणतो की गप्प बस सिंधू, तूच त्याला पळवून आणलेलं आहे आणि किडनॅप करून ठेवलं आहे आणि आता मला उलटं बोलतेस, माझ्याशी खोटं बोलतेस. श्रीकांतसुद्धा चिडलेला असतो आणि अभिमन्यू म्हणतो की तुमचं काय चाललंय मला माहिती नाही, पण मी तर माझ्या बहिणीला भेटायला आलो होतो. मग आता सिंधू म्हणते की तुमच्या धाकामुळे माझ्या घरच्यांनी यायचं नाही का मला भेटायला? माझा भाऊ इथे नाही येऊ शकत का? आता इथे कोणी आलं तरी तुम्हाला त्याच्यामध्ये राघवच दिसणार आहे का? असं श्रीकांतला बोलून ती त्याची बोलती बंद करते. मग आता सिंधू म्हणते की जा अभिमन्यू, तुला उशीर होत असेल, मी माझं बघून घेईल काय करायचं ते. तेव्हा अभिमन्यू निघून जातो. तर इकडे सिंधू आता श्रीकांतला म्हणते की तुमचं नाटक बंद करा, अगोदर माझ्या राघवला तुम्ही समोर घेऊन या. लगेच श्रीकांत म्हणतो की राघव ह्याच घरामध्ये लपलाय, तूच त्याला लपवून ठेवलेला आहे, मला सर्व माहिती सिंधू, तूच त्याला किडनॅप केलेलं आहे, पण तू खोटं बोलत आहेस. मग आता लगेच श्रीकांत हा सिंधूला म्हणतो की जर राघव ह्या घरामध्ये नाही आहे तर त्याच्या आवडीचं जेवण कसं काय बनवलं जाते? डाळ भात, वांग्याची भाजी, पुरणपोळी हे सगळं राघवलाच आवडतं ना? राघवचं आवडतं जेवण घरात बनवलं कसं काय गेलंय? म्हणजे राघव ह्याच घरामध्ये आहे. तेव्हा सिंधू मनातल्या मनात विचार करते की घरात काय बनलंय काय नाही, राघव घरामध्ये आहे, हा खिडकीमध्ये येऊन पाहतोय, हे सर्व काय आहे, याला घरातल्या गोष्टी कळताच कशा काय? तेव्हा आता सिंधूला डाऊट आलेला असतो की नक्की श्रीकांतला कोणीतरी मिळालेलं आहे आणि श्रीकांतला मदत करत आहे. तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की ठीक आहे, आज तू वाचले आहे, पण मी पुन्हा पुन्हा इथे येणार आणि राघवला पकडणारच आहे. एक दिवस तर असं येईलच की राघवला मी रंगहात पकडेल आणि त्याला मोठी शिक्षासुद्धा देईल. म्हणून तो रागानेच निघून जातो. इकडे सिंधू घरामध्ये येते आणि राघवला म्हणते की राघव, अरे हे तर ठीक आहे की श्रीकांत इकडे येऊन तुला पाहतोय, पण त्याने आज तर मला असं सांगितलं की घरात काय जेवण बनलं हे पण त्याला माहिती होतं. मग ते श्रीकांतला कसं काय माहिती आपल्या घरात काय बनतंय ते? तर राघव म्हणतो की याला दोन पॉसिबिलिटीज असतील. एक म्हणजे आपल्या घरातलंच कोणीतरी व्यक्ती त्याला मदत करत आहेत, किंवा दुसरं म्हणजे आपल्या घरामध्ये CCTV install केलेला आहे मधुराणीने. तेव्हा राघव आणि सिंधू विचारात पडतात. सिंधू म्हणते की दुसरी पॉसिबिलिटीज असू शकते ना राघव, CCTV असेल म्हणूनच त्याला घरातल्या गोष्टी कळतायत ना. मग आता राघव म्हणतो की पण आपल्याला हे शोधण्यासाठी घरात पूर्ण आपल्याला चेक करावं लागेल आणि हे चेक करत असताना तिकडे त्यांना कळता कामा नये, कारण ते आपल्याला वॉच ठेवून आहेत. मग सिंधू तुला हे काम करावं लागेल की ते घरात CCTV कुठे कुठे इन्स्टॉल केलेलं आहे त्याचा तुला शोध घ्यावा लागेल.
पण राघव म्हणतो की ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये, तुला हळूच ही गोष्ट करावी लागेल. मग राघव म्हणतो, पण हे कॅमेरे इन्स्टॉल केलेच कसे काय मधुराणीने, इथे कोणी आलं होतं का? मग सिंधूला आठवतं. सिंधू म्हणते की अहो इथे ना 4-5 दिवसांअगोदर एक दोन माणसं आली होती. ते म्हटले की आम्ही सरकारकडून आलेलो आहोत आणि सरकारची स्कीम आहे की प्रत्येक घरामध्ये पाईप म्हणजे जे काही प्लंबिंग पाईपचं काम असतं ते सर्व चेक करायला ते आलेले होते. मग राघव म्हणतो की इथेच चुकलं सिंधू तुझं. सिंधू म्हणते मला नाही, आईनेच त्यांना घरात घेतलं आणि आईनेच त्यांना सांगितलं होतं, परमिशनसुद्धा दिली होती. तेव्हा राघव म्हणतो की इथेच आपण माती खाल्ली, म्हणजे ते मधुराणीचीच माणसं होती, त्यांनी इथे येऊन इन्स्टॉल केलेलं आहे CCTV. लगेच आता सिंधू तिच्या घरच्यांना सांगते की आता इथून पुढे अजून हसत खेळत बोलायचं, कारण इथे कॅमेरे लावलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना संशय येता कामा नये. मग आता ती राघवला आतमध्येच लपून ठेवते आणि मग आता इकडे मधुराणी कॅमेरा ओपन करून बघत असते की राघव दिसतोय का, पण तिला काही राघव दिसत नाही. तर पुढे आता श्रीकांतला सिंधू चॅलेंज करते की राघव तुला कधीच सापडणार नाही, तू कितीही शोध. आणि आता ती म्हणते की मधुराणी जिवंत आहे आणि मधुराणीला पिंजऱ्यातून बाहेर कसं काढायचं याचा प्लॅनसुद्धा मी केला आहे. आता सिंधू ही पोलिसांकडे जाते आणि त्यांना रडून रडून सांगत असते की चालले काय रत्ना पारखींच्या घरामध्ये, कोणी येईल आणि CCTV कॅमेरे लावून आमच्यावर वॉच ठेवत आहे. हे असे इलिगल काम आमच्या घरामध्ये श्रीकांत धर्माधिकारी करत आहेत आणि तुम्ही काहीच ॲक्शन घेत नाही आहे. एका IPS अधिकाऱ्याच्या घराला CCTV बसवण्यात आलेलं आहे, तेही आम्हाला न कळत. तेव्हा पोलीससुद्धा चिडतात आणि श्रीकांतला म्हणतात की श्रीकांत सर बस झालं, यावेळेस आम्ही तुम्हाला काही सपोर्ट करणार नाही आहे, तुमची चुकी आहे. तेव्हा आता राघवच्या घराच्या 5 किलोमीटरपर्यंत तुम्ही प्रवेश करू शकत नाही असं आता ते धमकी देतात. तेव्हा श्रीकांत तोंडावर पडतो. तर सिंधू त्याला पाहून म्हणते की आता याच्यापुढे असंच होणार, सर्व काही उलटं होणार. तर श्रीकांतला धक्काच बसतो. असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.